उत्तर प्रदेशातल्या गोरखपूर जिल्ह्यात अशी एक घटना घडलेली आहे, त्यामुळे पोलीसही चक्रावून गेले आहेत. शहरात एक दाम्पत्य राहतं. लग्नाला अनेक वर्ष होऊनही त्यांना मूलबाळ नाही. अशा वेळी पत्नीनेच आपल्या घरात काम करणाऱ्या मोलकरणीला आपल्या पतीसोबत शारीरिक संबंध ठेवण्यास दबाव टाकला. शिवाय मूल झाल्यास जमीन आणि फ्लॅट देण्याचं आमिष सुद्धा दाखवलं. त्यानंतर जो घटनाक्रम झाला त्यानंतर पोलीसही चक्रावून गेले. सविस्तर घटना काय आहे जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरू करूया सविस्तर घटना. बृजपाल सिंह हा व्यक्ती आपल्या सोनिया नावाच्या पत्नीसोबत शाहूपुरा भागात राहत होता. सोनिया हिला लग्नानंतर बरीच वर्ष मूलबाळ नव्हतं. शेवटी तिने त्यावर उपाय शोधून काढला. घरात घरकाम करण्यासाठी येणाऱ्या महिलेला तिने फ्लॅट आणि जमिनीचे आमिष दाखवले. त्या बदल्यात माझ्या पतीसोबत शारीरिक संबंध ठेव, त्यातून आम्हाला एक बाळ दे, अशी अट तिच्यासमोर ठेवण्यात आली. हे सर्व ऐकून त्या मोलकरणीच्या पायाखालची जमीन सरकली. तिने स्पष्ट नकार दिला. तिचा नकार ऐकून या दाम्पत्याने कहरच केला. पीडित मोलकरीण ही कुशीनगरची रहिवासी आहे. तिने याबाबत तक्रार देताना धक्कादायक माहिती पोलिसांना दिली. ब्रिजपाल सिंह यांनी आपल्याला घरकामासाठी बोलवले होते. त्यासाठी 10,000 रुपये महिन्याला देण्याचेही कबूल केले होते. त्यानंतर ब्रिजपाल यांच्या भाड्याच्या घरात ती राहू लागली. त्यानंतर ब्रिजपाल सिंह यांची पत्नी सोनिया हिने मला मूलबाळ होत नाही, त्यामुळे तू माझ्या पतीबरोबर शारीरिक संबंध ठेव, आम्हाला एक बाळ दे, आम्ही तुला जमीन आणि फ्लॅट देऊ असं सांगितलं. मात्र या गोष्टीला त्या मोलकरणीने स्पष्ट नकार दिला. त्यानंतर एका रात्री सोनिया ही दारूच्या नशेत त्या मोलकरणीच्या रूममध्ये घुसली. त्यानंतर तिला जीवे मारण्याची धमकी दिली. एवढेच नाही तर सोन्याचा पती ब्रिजपाल याला तिच्यावर अत्याचार करायला सांगितले. तू आम्हाला बाळ दे, तुला अजमेरला आम्ही जमीन आणि फ्लॅट देऊ असं पुन्हा एकदा तिला सांगितलं गेलं. मात्र नकार दिल्यानंतर परत एकदा ब्रिजपालने तिच्यावर अत्याचार केले. शिवाय त्यावेळचा व्हिडिओ सुद्धा सोन्याने बनवला. त्या व्हिडिओच्या माध्यमातून सोनिया आणि ब्रिजपाल हे त्या मोलकरणीला ब्लॅकमेल करू लागले. शिवाय तिला त्याच घरात बऱ्याच दिवस कैद करून ठेवले होते. त्या काळात तिच्यावर ब्रिजपाल सिंह याने वारंवार अत्याचार केले. पण एक दिवस तिने सर्वांची नजर चुकवत तिथून पलायन केले. त्यानंतर ती थेट पोलिसांकडे गेली. ज्यावेळी तिची सर्व हकीकत पोलिसांनी ऐकली तेव्हा पोलीस सुद्धा हादरून गेले. तोपर्यंत त्या दोन्ही दाम्पत्याने पळ काढला होता. ते आता फरार आहेत.
त्यांना पकडण्यासाठी पोलिसांनी 10,000 रुपयाचे बक्षीसही ठेवले आहे. मित्रांनो, ही कहाणी सांगण्यामागचा उद्देश कोणाचाही मन दुखावणे किंवा कोणाचाही बदनामी करणं नसून फक्त तुम्हाला सतर्क करणे हाच आहे. मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.